शॉर्ट वाटेल जास्त.
भारी वाटते.
तो बाहेर गावसून इलेलो माणूस.
पागल झाला इथे.
Happy birthday.
अरे, माझा नाही बर्थडे.
आदर कोणाचा आहे?
अरे, सानूच आहे. नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी खूप दिवसाने, म्हणजे एक महिना झाला असेल मी ब्लॉग शूट नाही होता केला. आज स्पेशली म्हणजे रोहितचा बर्थडे आहे आमच्या आणि सानूचा पण आहे, प्लस गणेश काकांचा पण आहे. आगमन झालेला आहे. रोहित बिचारा सुट्टी नाही आहे रोहितला, तर आज नाईट आहे रोहितची. तरी पण रोहित एक तास जरा कामाला लेट जातोय.
कपडे.
स्पेशली त्याचा आज बर्थडे आम्ही करतोय. केक आणलेला आहे. रोहित, हे कवर घे. रोहित, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक सगळे.
बंद बंद करतो.
यानंतर आम्हाला सानूकडे जायचं आहे. बार बार दिन ये गाए तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Rohit, happy birthday to you Rohit, happy birthday to you Rohit, happy birthday to you.
बंद कर, बंद कर.
एक सगळ्या गुरववाडी काय सगळ्या रोहितला मिस करत असणार.
गुरुवाडी भावी.
शॉर्ट वाटेल जास्त.
भारी वाटते.
तो बाहेर गावसून इलेलो माणूस.
तर आता सेकंड बर्थडे एअरपोर्टला होणार आहे, कारण का आता कामावर जातोय ना रोहित. इथून आता आम्ही सानूच्या घरी जातो संकल्पमध्ये. तिथे आम्ही त्याचा बर्थडे करणार. तिथे रोहित वगैरे सगळे गेलेत, गणेश काका पण तिकडेच गेलेत आणि सगळे तिकडे पोचलेत. आम्ही पण आता बाईकवरून तिकडेच निघतोय. Happy birthday to you Sanu, happy birthday. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तू ब्लॉग करायला आला बेशिस्त.
खूप छान दिसतेस.
Thank you.
पासून इथे का आलाय सांग मला.
पागल झाले तू.
पागल झालाय इथे.
म्हणून आलोय. Happy birthday.
अरे, माझा नाही बर्थडे.
आदर कोणाचा आहे?
अरे, सानूच आहे. तू आहेस? नाही नाही, मी नाही तो. यांना माहितीच नाही रे कोणाचा बर्थडे आहे.
Hello, I am Shlok. My name is Shlok.
नाव काय? नाव काय तुझा?
Shlok.
श्लोक.
I am bro.
हा बघ, ह्याला सानूचा बर्थडे माहिती नाही. हा येऊन थांबलाय. 3 वाजता तू का आलास पण बर्थडेला?
I am rockstar. माझं डोकं, माझ्या डोक्यावरती परिणाम झाला. मी आणून बसले.
बघा, मी हे सगळं शूट टाकणार आहे युट्यूबला.
टाकच.
बघा.
हो.
हा, तर आम्ही जरा फोटोशूट करतो. सानू, चल इथे इथे या बॅकग्राऊंडला काढूया मस्त इथे. आज रोहितचा पण बर्थडे आहे. रोहित जरा कामावर तरी आज लेट जाणार आहे. रोहित सगळ्यांचं दर्शन घेतोय.
आम्ही सगळे फॅमिली फोटो काढत होतो आणि आयुष नाही. ए, आयुष नाही photo.
Photo काढ आयुषा बरोबर.
Ashish, okay okay done. सगळी फॅमिली आलेली आहे. आई पण आमची आली आहे आणि आता सानूचा केक कापणार. फक्त अजून गणेश काका नाही आलेत. गणेश काकांचा पण बर्थडे आहे, पण साहेब यायचे आहेत ते अजून. हा.
ज्यांनी सगळ्यांना कामाला लावलेले आहेत ते आलेले आहेत.
सानूचा केक मस्त आहे cake.
This is what I wanted.
नानू मावशी, पण तू काल कुठे गेली? त्याच्यामुळे जरा एक दिवस केक लेट, म्हणजे बर्थडे लेट झालाय. एवढा पण नाही, छान आहे केक, छान आहे. नानू मध्ये, बाकी साईडला गणेश काका आणि रोहित.
पूजा करायची आहे ना.
चला चला, ओवाळणी चालू करा.
Happy birthday.
Birthday to you day dear Sanu.
हा माझ्या फोटोच्या मध्ये येत होता.
मी इकडे बसतो.
अरे, व्हिडिओ चालू केलं.
मग व्हिडिओ करतोय मी, ब्लॉग बनवतोय. या आमच्या मामी साहेब, या आमच्या कसालातल्या आहेत. ह्यांका प्रॉपर येतात तिकडची भाषा बोलू, होय ना? हो, मग काय कसालाच कुडा कुडा, मग तिकडचे असंच बोलतो.
ओ रोज ओ रोज नाही.
त्यांका मालवणी चांगली येतं, होय ना? मालवणी चांगली येते ना? हा, आपण मालवणीच बोलूया आम्ही.
ए आयुष, काय झालं तुझा?
लय उंगल्या चालू आहे तुझे.
आयुष्याला उगणी चालू आहे.
ही पोरगी सारखी दिसते की नाही तुम्हाला?
हो हो हो
कमेंटमध्ये सांगा मला.
अरे फोटो, ओंकारचा फोटो मार. तर सानू सानू नारकरला एक आणि त्यात आरसीबीची मॅच आहे. आरसीबीला कधी कप नाही मिळाला, पण शुभम कप देतोय.
असं बोलू नका, आरसीबीचे फॅन्स तुला मारतील.
हो हो.
कॅमेरा व्हिडिओ करतोय.
हे काय?
मला भरवायचं असेल तर हे भरवा.
राहू दे, व्हिडिओ बघेल ती.
इथे बहिणीची आठवण येते ना.
मंदा मावशीची आठवण येते ना सुवर्ण मावशीला? कसं वाटतंय तुला?
मंदा मावशीला कॉल करतोय.
छान छान छान.
एवढी पण करायची नाही.
नाही तर काय.
500 रुपये माझ्या.
ए, आयुष राहिला ओवाळायचा.
हो हो.
तुमचे आमचे जिप्पे हा.
चालत.
I don't trust you.
बोल बोल.
आऊ द्या.
चला, झालं.
अरे, गणेश काकांना हॅपी बर्थडे बोलायचं राहिलं. Happy birthday to you, happy birthday to you, Ganesh काका, Rohit, happy birthday to you. हा, हा, हा. चल, चल, चल.
काकाने पाडला मी हा.
सानू, हॅपी बर्थडे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा. चला. आमची पार्टी चालू आहे आता, बर्थडे झालाय तर सगळे आता केक खायला बसलेत. काकांचा ब्रँड. लहान मुलांनी बाहेर जावा, चला. हे यश, झालं काय? खा, किती खाशील? मग किती खा होतास यश? यश रागवलाय रे माझ्यावर.
हे सगळे माझ्या घरी माझ्या बर्थडे साठी आले आहेत. ही खडूस आहे. सगळे आले आहेत, बसले आहेत, खातायत केक, समोसा. हा सगळ्यात कंजूस भाऊ, तोंड दाखव, ब्लॉग मध्ये होतो पण काय कामाचा नाहीये. आणि मी अशी छान दिसते.
हो, सानूची ड्रॉइंग बघा. वाव. सगळे चिल्लर पार्टी आता जेवायला बसले.
देतोय जो की आहे हे.
हो ना, त्याच्यात मध्ये मध्ये हे करत.
अरे ना, शूट करतो जरा सानू. आम्ही सगळे आता पावभाजी खायला बसलोय, आई, काका वगैरे सगळे. स्पेशली आयुष पण बसलाय. आयुष, बघूया आता किती पाव खातो. बड्डे झालाय सानूचा, तर आम्ही आता घरी निघालोय. बाकीचे अजून आहेत तिकडेच, ते येतील मागून. चल, गाडी काढ. तर जस्ट आम्ही सर्वजण घरी आलो आहे, सर्व झालो. तर सानूचा बड्डे वगैरे झाला, जेवलो आणि निघालो डायरेक्ट घरी. तर आजचा ब्लॉग हा मी इथेच एंड करतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.